जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत आमदार मंगेश चव्हाण यांनी खळबळ उडून दिली आहे जिल्हा गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी लग्नाचे अमिष दाखवून एका महिलेचे शोषण केले त्या महिलेने लग्नाची मागणी केली असता तिला जिवे ठार मारण्याची धमकी दिली असल्याचे सभागृहात सांगितले याबाबत आमदार मंगेश चव्हाण यांनी त्यांना जा विचारला असता त्यांना देखील गोळी घालण्याची धमकी संदीप पाटील यांनी दिल्याचा आरोप केल्याने जिल्हाभरात एकच खळबळ उडाली जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत या प्रकरणी गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्याची मागणी त्यांनी केली या महिलेला त्रास देणाऱ्या जयेश आयुष जोडीवर देखील गुन्हा दाखल करा अशी मागणी केली जिल्हा स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून एमआयडीसी आय डी सी पोलीस ठाण्यात यासाठी चव्हाण ठाण मांडून होते तर चाळीसगाव शहरात पीडित महिलेबाबत दिवसभर चर्चा सुरू होती सभागृहामध्ये खर तर आपल्या जिल्ह्याने राज्यात चांगल्या पद्धतीने काम केलं म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना बोललो होत जिल्हाधिकाऱ्यांचा पालकमंत्र्यांचा ठराव पण तिथे झाला की चांगलं काम केलं दीडशे दिवसाच्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रात आपला जिल्हा अव्वल राहिला एक नी, नी, आए, ती ना। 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 एक चर्चा झाली आणि विकासात्मक काही आमदारांनी काही खासदारांनी मंत्र्यांनी सगळे प्रश्न मांडून चर्चा झाली एका पोलिस निरीक्षका विरुद्ध आपण गंभीर आरोप लावलेले ते पोलीस निरीक्षक कोण आणि आरोप कशा सुरू होतात पी आय एल यांच्या संदर्भात ती विषय होता संदीप पाटील एल सीबी पी आय एकच असतो ना चार थोडी आपल्याकडे एल सी बी तत्कालीन नाही एल सी बी पी आय संदीप पाटलांनी एका महिलेचं शोषण केलं होतं शारीरिक शोषणाचे त्याच्यावर आरोप होते ते सर्व पुराव्यानिशी मी डिप्यूटी ते दिलं आणि सगळ्या आमदारांनी मंत्र्यांनी एकजुटीने ठरवलं की अशा पोलीस निरीक्षकावर गुन्हे दाखल झाले पाहिजे त्याची एल सी बी वरनं हाकलपट्टी आजच्या तात्काळ होणार आहे त्याला एल सी बीतनं काढून त्यांच्यावर गुन्हे दाखल करायची कारवाई चालू झाली ते असे म्हटले की जर आमदाराकडे गेले तर मी गोळी घालून देईल मला ही गोळी घालून दिली आमदाराला गोळी घालून असं ते बोलले होते ते सगळे पुरावे मी आता पोलिसांकडे सगळे सादर करणार आहे नेमकं काय प्रकरण असं आहे की एखाद्या ती महिला एका प्रकरणाच्या संदर्भात त्यांच्याकडे न्याय मागण्यासाठी पोलिसांना तक्रार घेऊन गेली होती त्यांनी त्याच्याशी सलगी केली सलगीचं प्रेमात रूपांतर झालं प्रेमाचं रूपांतर लग्नाचं आमिष दिलं आणि त्या महिलेवर त्यांनी सतत वारंवार अनन्वित अत्याचार बलात्कार केले लग्नाला जेव्हा तो नाकार द्यायला लागला तर ती महिला त्यांनी सांगितलं की माझी महिला माझी बायकोकडनं मला अडचणी आहेत मी आता डिवोर्स घेतोय अशा पद्धतीचं ही महिला नंतर त्याच्या बायकोलाही भेटली आणि तर त्याच्या त्यांच्याही पत्नीने असं सांगितलं की त्यांचे चार पाच ठिकाणी ऑलरेडी अशी प्रकरण आहे मी स्वतः वैतागली आहे आणि नंतर तिला लक्षात आलं की तिची फसगत झाली आहे यांनी पोलीस स्टेशनचा सगळा धाक धपटच्या तिला दाखवला शिवेगाळ केली दमदाटी केली म्हणजे पोलीस सदरक्षण आहे खलर निग आहे आपण पोलिसांकडून जी अपेक्षा करतो ती पोलिसां जळगाव जिल्ह्यातला एल सी बी पी आय जर महिलांचं शोषण करायला लागला तर मीही हा सभागृहात गृहात प्रश्न मांडला की आता आपण कोणाकडे जायचं जर आमदारांवर जर काही धमकींचे सत्र येत असेल तर आमदार आमदार सुरक्षित नसतील महिला सुरक्षित नसतील तर अशा पोलीस अधिकाऱ्यांना वचक दाखवला पाहिजे त्यांना गुन्हा दाखल झाला पाहिजे त्या महिलेला न्याय देण्याच्या भूमिकेतून त्या महिलेच्या पाठीमागे उभा आहे याच्यामध्ये आयुष आणि पियुष नावाचे दोन भाऊ आहेत त्यातलं आयुषचं नाव तो कार कायम तिला वारंवार फोन करणे त्या महिलेचं एकदा अबॉर्शन सुद्धा झालेलं आहे तिचं म्हणजे तुम्हाला पण म्हणजे तुम्हाला ते सगळं कळेलच हा आयुष्यात सगळ्या गोष्टींची तिला गाडी पा एक नंबर एक फॉर्च्युनर गाडी त्यांनी सांगितली आता सगळ्या त्या महिलेची व्यवस्था करण्यापासून त्या महिलेला दमबाजी करण्यात त्याचं नाव आलेलं आहे त्या, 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 ना त्या आयुष नावाच्या मुलाने त्याचं सरनेम आयुष मरिया हा त्यांनी त्या ते सगळं त्याच्यामध्ये ते पण इन्वॉल्व्ह आहेत आम्ही आणि हा आयुष त्या जिल्ह्यातल्या बऱ्याचशा मोट मोठमोठ्या तुडी मध्ये काही ठिकाणी कुठे रेड पाडायची कुठे काय करायचं त्या नियोजनामध्ये आयुष असायचा तर तोही तपास करायला लावला त्याला पोलिसांनी दोघं भावांना गनचे परवाने दिले आहेत ते कशासाठी दिले त्यांच्या जीवाला ते असे काय कामं करतात की ज्यांना गनचा दोघं भावांना परवाना द्यावा लागला त्यांचं व्यवसायाचं स्वरूप काय आहे हेही मी आता एसपींना सांगणार आहे ते गनचे परवाने रद्द करणार आहे ते गुन्ह्यात जर असतील आयुषचा गुन्ह्यामध्ये सहभाग प्रथमदर्शी दिसतोय त्या महिलेने जे मला दिलेत पुरावे आयुष्य गुन्हा दाखल झाला पाहिजे ही आता आहे एकंदरीत महिला जी आता फिर्यात देईल त्याच्यानंतर या गुन्ह्याचं कळेल पण या जिल्ह्यामध्ये अधिकारी अशा पद्धतीने वागेल ते आम्ही खपवून घेणार नाही तो कितीही वरिष्ठ अधिकारी असू द्या महिलांना जर असुरक्षितता असेल तर त्यांच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम लोकप्रतिनिधी म्हणून मीही करणार आहे त्या एल सी बी पी आय ला जेलमध्ये जावं लागेल एवढंच या निमित्ताने जवळपास लाख लाख माझ्याकडे त्यांनी काल येऊन ती तक्रार सांगितली ते ते कोणाकोणाकडे गेले मला माहिती नाही ते त्यांनी मला सांगितलं की आम्ही डीवायएसपी ऑफिस एसपी ऑफिसलाही त्यांना सांगितलंय पण त्यांनी का नाही केला हा भाग एक वेगळा असू शकतो परंतु मी एसपींशी बोललो पालकमंत्री बोलले आम्ही सगळ्यांनी या विषयावर स्पष्ट भूमिका घेतली आहे असल्या पद्धतीचे अधिकारी आणि पोलीस दलात जर ते काम करून सरकारची आणि प्रशासनाची प्रतिमा मलिन करत असतील तर अशा अधिकाऱ्यांना जागीच ठेसलं पाहिजे असल्या लोकांना त्यांची जागा दाखवली पाहिजे अशा पद्धतीने माफी करता येणार नाही अशा महिलेच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम देखील जर तिच्यावर अन्याय झाला आहे तर तिला न्याय देण्याची भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतली तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी न्यूज मराठी सात जनतेची भूमी महाराष्ट्राची